नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
विजय असो.
गणपती बराबर.
विजय असो.
गणपती बराबर. गणपती बराबर. हमारी मांगे पूरी करो, कुर्सी अपनी खाली करो. हमारी मांगे पूरी करो, कुर्सी अपनी खाली करो. हमारी मांगे पूरी करो, कुर्सी अपनी खाली करो.
ये जागा आहे की नाही?
लवकरच या खुर्चीवरती चांगला अधिकारी येऊन दे आणि ज्या सामान्य जनतेची जी प्रश्न आहेत, सामान्य जनतेला जे आपले मूलभूत सुविधा आहेत त्यासाठी मोर्चे काढावे लागतात, याचा तर मी पहिला तर या प्रशासनाचा मी निषेध करतोय आणि या खुर्चीवरती चांगला अधिकारी येऊन दे ही मी देवाचरणी प्रार्थना करतो. आणि ज्या सामान्यातल्या सामान्य जे लोक आहेत त्यांना चांगला एक आपलं सुंदर शहर, सुंदर गाव मिळावं एवढी मी प्रार्थना करतोय. आणि आज या खुर्चीला हार आणि नारळ वाहतोय की नवीन लवकरात लवकर जे आता हे कर्मचारी आहेत यांना अधिकारीच वरिष्ठ नाही आहेत तर हे तरी बिचारे कसे काम करतील? तर त्यांच्या पण ज्या मनातल्या ज्या दुःख, ज्या फिलिंग्स आहेत त्या मी आता त्यांच्या ते बोलू शकत नाही, पण आम्ही त्यांच्याबद्दलही व्यक्त करतोय आणि लवकरच अपेक्षा आहे की आता नारळ आणि हार घातलेले आहेत. जर संबंधित अधिकारी जो असेल त्यांनी जर व्यवस्थित काम नाही केलं तर त्याच्या गळ्यामध्ये नारळ आणि डोक्यावरती नारळ फुटेल आणि गळ्यात हार नक्की लागेल.
भारत सेवेच्या
सूर्यवंशीला जाऊन कंप्लेंट करावी लागेल. आपण पाचंगे साहेबांकडे जाऊन असेल तर आपण
नाही ना, तेव्हाच मी तुम्हाला आठवत आहे का मीटिंगला सर्व अधिकारी पाहिजे ना डिपार्टमेंटचे. आता पाचांगे आहे, आता यांच्या तुमचा साटम साहेब आहे कोण असं
ते पाचंगे शहर जे त्यांचं ते आहे, तर दुसरे आमचे
पाचांगे साहेबांनी आठवलं यावं.
सांगा, अठरा तारखेला मीटिंग लावलेली आहे.
कुलकर्णी घ्या, कुलकर्णी घ्या.
ते आरोग्य विभागाचे होते, पाणी पुरवठ्याचे होते, अठरा तारखेला तुम्ही आमचे शिष्टमंडळ त्यांना मीटिंग घेऊन तुमच्या काय अडचणी आहेत, आमच्या काय अडचणी तुम्ही ऐकून घ्या.
आपल्या इकडे इकडे ओके.
काय माहिती का, पेल्हार म्हणजे ते ते जाधव साहेब कसं बोलतात, वसई विरारला असं वाघीण टाकणार कसं आहे, तसं महानगरपालिकेचं पेल्हार वाघीण टाकणार होतं.
मी आहे ना,
मी असो नसो पण शेवटी लोकांना तर उत्तर द्यायचं आहे ना.
माझ्याकडे ऍडिशनल होता ना त्याच्यात. मी किती तो पण आपला मोठा वॉर्ड आहे ना, तिथे तुम्ही तिथे लक्ष देऊ एक असं झालं म्हणून
वरिष्ठांना हे कळलं पाहिजे ना. एखाद्या व्यक्ती
नाही, म्हणून मी आता आरटीओ त्याच्या मागे होतो, त्या जवळ करतायत नंतर गेली आणि
नाही पण सहा महिन्याचा बाहेर त्यांच्या त्या डोका जरा गरम होत होत आहे बाबा.
नाही बाबा.
त्यांचा धन्यवाद.
साहेब, आज मोर्चा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने घेऊन येत आहे आणि या या ठिकाणी अधिकारीच उपस्थित नाहीये आणि आता आपण आलात तर काय बोलणार आहात? या मंच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला काय आश्वासन देणार आहात?
नाही, ज्या आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या निवेदनाद्वारे ज्या मागण्या आमच्याकडे दिलेल्या आहेत त्याची पूर्तता बावीस तारखेपर्यंत आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि त्या त्याच्या आधीच पूर्ण करायचे आमचे प्रयत्न राहतील. या अनुषंगाने मी सर्व संबंधित विभागाला आदेश दिलेले आहेत.
कुठल्या मागण्या आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या?
रस्ता पाणी याबद्दल सध्या आता प्राथमिक खड्डे पडलेले आहेत पावसामध्ये, ते पहिले पॅचवर्क वगैरे होणं महत्वाचं आहे. गणपती आपले जवळ आलेले आहेत, त्याच्या त्या उद्देशाने सर्व या मागण्या पूर्ण करू.
नाही, या मीटिंग मध्ये उपस्थित प्रश्न केलेला आहे आणि झाला बी आहे, त्याच्यानंतरही महाराष्ट्र नवनिर्माण आक्रमक होताना दिसून येत आहे. मग ह्याच्यावरती आपण किती जलद गतीने काम करणार आहात?
तर जलद गतीनेच करणार काम. पावसाचा हिशोब, पाऊस आहे त्याच्या अनुषंगाने थोडासा लेट होते, पण आपण त्याच्या पावसाचा अंदाज घेऊन लवकरात लवकर करायचा प्रयत्न करू.
हा,
सर्व खड्डे जास्तीत जास्त लवकर पूर्ण भरायचे, कारण रात्री रात्री पॅचवर्किंग हे रात्रीच करावं लागते, दिवसा करता येत नाही ट्रॅफिकमुळे. आणि आपण जे त्यांच्या मागण्या आहेत फेरीवाले वगैरे रस्ते जे रहदारी मधले ते आपण उचलायचा आजपासून सुरुवात करणार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आता तुम्ही चर्चा केली अधिकाऱ्यांनी अधिकारी आपल्याशी, तर मीटिंग घेण्यासाठी काही कुठली तारीख नेमलेली आहे?
बावीस तारखेला त्यांनी हे दिले, बावीस तारखेला
तर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या बोलण्यावर हे आहे का संतोष आहे?
हा, म्हणजे त्यांनी जे मागे त्यांना पुन्हा मोर्चा काढून
साहेब, आता म्हात्रे साहेब घेऊन गेले आलेत आणि आपण मोर्चा घेऊन आलेत आणि त्याच्यानंतरही अधिकारी इथे उपस्थित नसताना आपण खुर्चीला नारळ आणि हार घातला, तर लवकरच दखल घेतलेली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांची, तर आपण काय बोलणार आहात आणि कशा प्रकारे निवेदन देऊन आपल्याला संतुष्ट केलेलं आहे?
पहिल्यांदा तर मी सुलतान आणि शबनम आणि त्याच्या पूर्ण टीमचं आणि खास करून महाराष्ट्र सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी भर पावसामध्ये हा मोर्चा यशस्वी करून दाखवला. आणि जसं आम्ही आल्यानंतर अधिकारी नव्हतं, अधिकाऱ्यांच्या खुर्चीचं आम्ही जे काय करायचं ते केलंच आहे, परंतु हा शांततेचा मोर्चा होता. आम्ही शांततेत मोर्चा काढला. आमच्या ज्या अडचणी आहेत, लोकांना जो त्रास होतोय तो आम्ही त्रास दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो आणि त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलेलो होतो. नक्कीच आम्हाला साहेबांनी ते विरारला मिटिंगला होते, आमच्या फोनवरती ते तिथे आले, थोडा उशीर झाला पण ते आले, महत्वाचे होतं आणि त्यांनी आमच्या सर्व समस्या ऐकून घेतलेत आणि या येत्या बावीस तारखेपर्यंत सर्व खड्डे असतील, कचऱ्याच्या संदर्भात असतील, विद्युतच्या संदर्भात असतील, पाण्याच्या संदर्भात असतील, ते दुरुस्ती करून बावीस तारखेपर्यंत ते आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि ते आम्ही क्लिअर करणार. आणि त्यांनी आम्हाला तसं आश्वासन दिलं आणि अनेकांनाही बोलले तुमच्याकडे आम्ही पूर्ण अपेक्षेने बघतोय आणि तुम्ही बावीस तारखेपर्यंत पूर्ण करणार, नक्कीच करणार, परंतु जर असं नाही घडलं तर या टायमाला आक्रमक आंदोलन केलं जाईल.
याच्या व्यतिरिक्त अजून दुसरे तुमचं लेटरबाजीमध्ये कुठल्या प्रकारचे हे सूचना आहे?
मी तुम्हाला त्यानंतर बोलतो ना खड्ड्याच्या बाबतीत. आता मुळात पहिला प्रश्न आहे खड्ड्याचा, कारण खड्डे असल्यानंतर मग गाडी पण नाही जाणार.
ओके.
उद्या स्वच्छतेच्या संदर्भात असतील, विद्युतच्या संदर्भात असेल तर तिथे गाड्यांचा जाण्याचा पण थोडा अडचणी होत असतात. त्या खड्डे महत्वाचे आहेत. आम्ही खड्डे भरल्यानंतर त्यांना जायला गणपती येतात, सण येतात आहेत, तर स्वच्छतेच्या वरती लक्ष द्या. कचऱ्याची तिथे गाडी जात नाही, तिथे कचरे साफ करून घ्या, लाईट चालू करून घ्या, कारण रात्री अपरात्री अपघात होण्याचे जास्त असतात. तर विद्युतच्या बाबतीमध्ये जे अत्यावश्यक सर्व आहे त्यांना आम्ही न्याय देण्यासाठी त्यांच्याकडे आलेलो आहे. त्यांना आम्हाला अपेक्षा पूर्ण ते त्या आम्हाला सर्व या गोष्टीला न्याय देतील. धन्यवाद.
ओके.